बार्शी तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीचं लग्न लावून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आलाय. या प्रकरणी आईसह पती, सासू सासरे, नंदेच्या विरोधात बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत एक जून रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास या घटनेची नोंद बार्शी तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून त्यानंतर सासरी झालेला मानसिक शारीरिक छळ, पतीकडून अत्याचार, गर्भपात कारणावरून झालेली मारहाण याबाबत मुलीने आईसह पती, सासू सासरे आणि नणंद यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी आई संगीता गरड, पती पवन गायकवाड, सासू अलका गायकवाड, सासरे राजकुमार गायकवाड, नणंद कोमल पौळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मुलगी ही अल्पवयीन आहे असं माहीत असूनही वेळोवेळी जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यात आले. जेव्हा तिने यास नकार दिला तेव्हा सासू सासरे यांनी तिला जबरदस्तीने पतीसोबत संबंध ठेवायला भाग पडले. तसेच सासरच्या मंडळींनी तिला घरकाम येत नाही, तुला लिहिता वाचता येत नाही, लग्नात हुंडा, दागिने, भांडी दिली नाहीत, मानपान केला नाही या कारणावरून मारहाण केली. त्यात नणंद हिने त्रास दिला. ती गर्भवती राहिल्यानंतर तिच्या पोटातील मूल नको असे म्हणत मारहाण केल्याने तिचा गर्भपात झाल्याचं तिने फिर्यादीत म्हटले आणि या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्याकडून सुरू आहे.